नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, Job आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचे स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. साधारण मनुष्याच्या आयुष्यामध्ये समस्या येणं ही एक अतिशय साधारण गोष्ट आहे, पण कितीही त्यावर उपाय करून त्या समस्येचं निराकरण न होणं, ती समस्या सोडवल्या न जाणं, यामुळे काय होतं, आपल्याला टेन्शन येतं. तर आणि अशा वेळेस आपल्याला आठवतात संकटमोचन श्री हनुमानजी. तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हनुमानजींच्या मंदिरात जाऊन काही जे उपाय करावयाचे उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जेणेकरून हे उपाय आपण जर मंगळवारी केले तर आपल्यावरची मोठ्यात मोठी जी समस्या किंवा संकट किंवा कष्ट दूर होण्यास मदत होणार आहे. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हनुमानजी साक्षात या भूतलावर आजही विराजमान आहेत, आजही ते या भूतलावर स्थित आहेत. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद, त्यांची कृपा प्राप्त करण्यासाठी, संकटातून बाहेर काढण्यासाठी, त्यांना प्रार्थना करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. ज्याप्रमाणे शनिवार आपण हनुमानजीचा दिवस म्हणून पाळत असतो, त्याचप्रमाणे मंगळवार हा हनुमानजीला म्हणजे हनुमंतांना समर्पित असा दिवस आहे. मंगळवार हा हनुमानजींना प्रिय असा दिवस आहे. त्यांच्या आराधनेसाठी मंगळवार हा दिवस समर्पित आहे. त्यामुळे काही जर आपण सोपे आणि साधे उपाय किंवा हनुमानजींची सेवा जर आपण मंगळवारच्या दिवशी केली, त्यांची उपासना आपण मंगळवारच्या दिवशी केली तर ती उपासना आपल्या जीवनातील संकट दूर करण्यासाठी आपल्याला सहाय्यभूत ठरत असते. तर मी आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही छोटे छोटे असे उपाय सांगणार आहेत जे आपल्याला मंगळवारी करायचे आहेत आणि आपल्या समस्यासाठी करायचे आहेत. ती कुठलीही समस्या असो, तुम्हाला जर कुठल्याही तुमच्या जीवनामध्ये कष्ट असो, समस्या असो आणि ती दूर होत नसेल तर आपण काही काही उपाय तोडगे करून बघत असतो. तसेच हे उपाय करायचे आहेत आपल्याला, पण मंगळवारी करायची आहे, कुठल्याही वेळी करायची आहे. आणि तुम्हाला वाटेल तेवढे मंगळवार करू शकता किंवा एकदा करू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल नाही आता माझी ही समस्या पूर्ण संपेपर्यंत मी हे उपाय करणार, तोपर्यंत तुम्ही करू शकता. हे उपाय फक्त हनुमानजींसाठीच करायचे आहे, त्यांच्या मंदिरात जाऊन करायचे आहे आणि मंगळवारीच कुठल्याही वेळी करायचे आहे. तर काय आहेत हे उपाय बघून घेऊया. सर्वप्रथम हनुमानजींची सेवा मंगळवारी जर आपण केली कुठलीही सेवा, मग तुम्ही हनुमानजीच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घेणं, त्यांना फुलहार समर्पित करणं, हे मंगळवारच्या दिवशी आपल्याला आपल्या जीवनातील कष्ट दूर करण्यासाठी सहाय्यभूत ठरत असतात. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे रुईची पानं किंवा आपण रुईचे फुलं हनुमानजींना अर्पण करतो, त्याचप्रमाणे हनुमानांना तुळशीची पानं अतिशय प्रिय आहेत आणि त्यामुळे जर आपण मंगळवारी 11 तुळशीची पानं हनुमानांना अर्पण केले तर त्यामुळे हनुमानजी अतिशय प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या जीवनातील कष्ट दुःख दूर होण्यास मदत होते. मंगळवारच्या दिवशी जर अख्खा नारळ हा म्हणजे न सोललेला नारळ आपण जर हनुमानजींना अर्पण केला तर हे देखील आपल्या जीवनातील संकट कष्ट हरण्यास सहाय्यभूत ठरत असते. तिसरा उपाय, जर आपण मंगळवारच्या दिवशी 11 पिंपळाची पानं त्यावर श्रीराम, 11 पिंपळांच्या पानावर श्रीराम असं लिहून हनुमानजींना अर्पण केलं तर हे देखील आपल्या जीवनातील कितीही मोठी समस्या असो ती समस्या 100% दूर करण्यास सहाय्यभूत ठरते. फक्त आपल्याला जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल 11 पिंपळांच्या पानांचा, त्यावर श्रीराम लिहून, तर तुम्ही हे जे पानं अर्पण कराल तर ते हे पिंपळाचे पानं ज्यावर श्रीराम लिहिलं आहे ते हनुमानजीच्या पायाजवळ अर्पण करायचे नाही. ते तुम्ही तुम्ही त्याची माळ बनवून हनुमानजींना अर्पण करू शकता किंवा हनुमानजीच्या हातावर ते ठेवू शकता किंवा त्यांच्या डोक्यावर देखील ठेवू शकता, अर्पण करू शकता. फक्त ते पान हनुमानजीच्या पायाजवळ पडणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे, कारण भगवान हनुमंत हे श्रीरामाचे परम भक्त आहेत आणि आपल्या भगवंताचं नाव आपल्या चरणाशी येणं हे साहजिकच त्यांना न आवडण्यासारखं होईल आणि ते आपल्याला कष्टप्रद देखील होऊ शकतं, म्हणून ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर चमेली किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा जर आपण मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात लावला तर हे देखील आपल्या जीवनातील मोठ्यात मोठी समस्या दूर करण्यास सहाय्यभूत ठरते. आणि एक तुम्ही आता हे जे दिवा सांगितला हा दिवा तुम्ही कितीही मंगळवार लावू शकता. जर तुम्हाला एकच मंगळवार लावायचा असेल तर तुम्ही एकच मंगळवार देखील लावू शकता. पण चमेलीच्या तेलाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा मंगळवारी हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील दुःख कष्ट संकट दूर करण्यासाठी लावला जातो. पुढचा उपाय असा आहे की ओम क्राम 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 भौमाय नमः. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळे हे उपाय लिहून देणार आहे, तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्यात संपूर्ण माहिती लिहून दिलेली आहे. ओम क्राम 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 भौमाय नमः. पुन्हा सांगते, ओम क्राम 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 भौमाय नमः हा मंत्र जर आपण 11 वेळेस हनुमानजीच्या मंदिरात जाप केला तर याने देखील हनुमानजी प्रसन्न होऊन कुठल्याही प्रकारचं संकटाचं वारं, संकटाचं वादळ आपल्यावरचं दूर करतात.
तर आशा करते तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आणि हां, आणखी एक उपाय राहिला. मंगळवारी आपण भगवान हनुमंतांना शेंदूर हा अतिशय शेंदूर अतिशय प्रिय आहे. मग तुम्ही मंगळवारी हनुमानजींना तुमचं संकट किंवा दुःख दूर करण्यासाठी शेंदूर सुद्धा समर्पित करू शकता आणि त्यांना आपलं दुःख दूर करण्यासाठी प्रार्थना करू शकता. तर हे साधे सोपे सोपे उपाय सहज शक्य तुम्हाला जमण्यासारखे आहेत. तुम्हाला जे शक्य होतील ते अवश्य करा. कारण आपल्या बरेच जणांना माहीत असतं की हनुमंताचा दिवस हा फक्त शनिवार आहे, पण शनिवारपेक्षाही मंगळवार हा दिवस हनुमंताच्या उपासनेसाठी समर्पित केलेला आहे. आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये देखील मंगळवार हा हनुमंताच्या उपासनेसाठी सांगितला गेलेला आहे. त्यामुळे हे जे सोपे सोपे साधे साधे उपाय आहेत तर तुम्ही हे नक्की करून बघा. तुमच्या जीवनातील दुःख, कष्ट, संकट जरूर दूर होतील. आणि डिस्क्रिप्शनमध्ये याची तुम्हाला सगळी संपूर्ण माहिती टाकलीच आहे, ते सुद्धा चेक करा. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth.